नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सत्यजितची आई त्याला म्हणत असते, काय बघत बसलाय, माझा बबड्या जेवतोय ना, मग चल निघ इथनं, असे म्हणून आता त्याला टेबलाच्या जेवणावरतून काढून देते. आता मात्र सत्यजितला खूपच वाईट वाटतं. तो लगेच आपल्या रूममध्ये जाऊन झोपतो आणि रडत असतो. तर इकडे मात्र मीराच्या आईवडिलांनाही खूपच वाईट वाटलेलं असतं, कारण पहिल्यांदा आपल्या मीरासाठी आपण सोन्याचा असा काहीतरी दागिना आणला आणि आज तो पण तिला घरमालकाला द्यावा लागला. मात्र तिच्या आईवडिलांना खरंच खूप वाईट वाटलेलं असतं. तेवढ्यात मीरा तिथे येते आणि म्हणते, बाबा काय झालंय तुम्हाला, कशाला वाईट वाटून घेता, इतकासा सोन्याचा दागिना तर होता आणि हो या सगळ्यामुळे आपल्यातलं प्रेम कमी थोडं होणार आहे, नाही नाही अजिबात होणार नाही. तेव्हा लगेच मीराचे बाबा म्हणतात, खरंच माझी मीरा खूप हुशार आहे, कुठून एवढं बळ येतं गं तुझ्यात बाळा, खरंच खूप छान आहे माझी मुलगी, सगळ्यांना सांभाळून घेणारी. तर आता इकडे लगेच सत्यजितचे बाबा सत्यजितसाठी जेवणाचं ताट घेऊन आलेले असतात. आता मात्र बाबा रूममध्ये येतात, सत्यजित बाजूला तोंड वळवतो आणि रडत असतो. तेव्हा सत्यजितचे बाबा बोलतात, माझ्या मुलात हिंमत नाहीये वय बापाकडे बघून रडण्याची, म्हणून तोंड लपून रडतोय. अरे तुझ्यात हिंमत असेल तर बापाच्या गळ्यात पडून रडून दाखव. आता मात्र सत्यजित लगेच उठून उभी राहतो आणि आपल्या बाबांना मिठी मारून जोरजोरात रडू लागतो. तर इकडे आता लगेच मीराही तिच्या आईवडिलांसाठी जेवणाचं ताट घेऊन आलेली असते आणि म्हणते, बाबा तुम्ही मला सोन्याचा दागिना देण्याची गरजच नाही, कारण जगात कुठलाही बाप एवढे संस्कार देऊ शकत नाही, एवढे भरभरून संस्कार तुम्ही आमच्यावर केलेत आणि आणखीन काय हवंय, त्यामुळे हे प्रेमाचं कुटुंब आपलं असंच राहील. आणि प्रेमाने लगेच त्या दोघांनाही घास भरवत असते. तर इकडे सत्यजितचे बाबाही बोलतात, सत्यजित चल जेवण करून घे, तू माझं शहाणं बाळ आहे की नाही, आणि हो तुझ्या आईचं एवढं मनावर घेऊ नको, कसं आहे मी आहे ना तुझ्यासोबत आणि माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. आता सत्यजितचे बाबाही त्याला प्रेमाने घास भरवतात आणि आता तोही त्याच्या बाबांच्या हातून जेवत असतो. तिथे आता दुसऱ्या दिवशीच मीरा, तिचे आई-बाबा सर्वजण आता त्यांच्या दुकानावरती आलेले असतात. आता रोजची सकाळची त्यांची रुटीन चालू झालेली असते. मीरा सकाळी सकाळी फुलांचा हार बनवून असा हातात धरून बघत असते कसा झालाय. आता मात्र मीराने असा हातात हार धरलेला बघून तिच्या बाबांना लगेच मीराच्या लग्नाचे क्षण आठवतात. एकदम माझी मीरा हार घेऊन अशीच लग्नात दिसेल, खूप छान. आता ते डोळे भरून मीराकडे बघत असतात. तेवढ्यात आता सत्यजितचे बाबा आणि त्यांचा मित्र मीराच्या बाबांच्या दुकानावरती रस पिण्यासाठी आलेले असतात. पण आता मीराचे बाबा खूप व्यस्त असतात, ते विचारात गोंधळलेले असतात, माझी मीरा लग्नात अशीच दिसेल ना. तर आता लगेच सत्यजितचे बाबा आणि त्यांचे मित्र बोलतात, अहो काका आम्हाला रस प्यायचा आहे, दोन रस द्या. मग आता ते दोघेही तिथेच बसतात. तेव्हा लगेच सत्यजितच्या बाबांचे मित्र म्हणत असतो, आता रु रिटायर्ड होणार आहे ना, म्हणून आम्ही सगळ्यांनी पैसे जमा करून तुझ्यासाठी पार्टी ठेवली. आणि हो, आम्हाला खूप आठवण येईल तुझी. आता काय बाबा, तू व्यस्त असशील तुझ्या मुलामध्ये, बायकोमध्ये. तेव्हा लगेच सत्यजितचे बाबा बोलतात, बायको, अरे बापरे, आता दिवस रात्र बायकोबरोबर काढायची म्हटल्यानंतर खूप अवघड आहे, खूप कटकट असते ना डोक्याला. या सगळ्याचा मी कधी विचार पण केला नाही. हो, पण मला ना तुमच्याबरोबर राहण्याची सवय लागली रे, काय करू? तेव्हा लगेच त्याचा मित्र बोलतो, अरे हळूहळू होईल तुला सवय आणि आम्हालाही सवय करून घ्यावीच लागेल. पण हो, पार्टीला वहिनी, तुझी मुलं सर्वांना घेऊन यायचं बरं का. तेवढ्यात आता लगेच मीरा मीराच्या बाबांकडे येते आणि म्हणते, बाबा तुम्ही व्हा बरं बाजूला, मी करते उसाचा रस, मी देते त्या काकांना रस. तेव्हा मीराचे बाबा बोलतात, अगं मीरा किती काम करशील? तेव्हा मीरा म्हणते, मला भरपूर काम करायचे पण तुम्ही करू द्याल तेव्हा ना, व्हा बाजूला, मी रस देते. आता तेवढ्यात तिथे एक मावशी आलेले असतात, त्या भविष्य सांगत असतात, पण मात्र त्यांचं भविष्य कोणीही ऐकायला तयार नसतं. त्या म्हणत असतात, दोन रुपये द्या आणि भविष्य ऐका, पण मात्र कोणीही तयार होत नाही. मीराचे बाबा मीराला म्हणत असतात, मीरा ना तू फुलांचा हार घेऊन उभी होती ना, मला एकदम तुझ्या लग्नाचे क्षण आठवले. तर आता सत्यजितचे बाबा आणि त्यांचा मित्र त्या दोघांचं सर्व बोलणं ऐ- ऐकत असतात. तर लगेच आता मीरा म्हणते, बाबा तुम्हाला काय हो सारखं सारखं माझ्या लग्नाचं पडलंय, चला बरं मला काम करू द्या आणि व्हा बाजूला. तर आता लगेच ते मावशी मीराच्या आणि त्यांच्या दुकानाजवळ आलेले असतात. आता मात्र मीरा लगेच दोन ग्लास घेऊन त्या काकांना देणार, त्याच मावशी त्या चक्कर येऊन पडणार. तेच मीरा लगेच तो एक ग्लास हातात घेऊनच पळत जाते आणि त्यांना पकडते आणि तिथे टेबलवरती बसवते. तेव्हा मीरा म्हणत असते, ओ मावशी काय झालंय तुम्हाला, काय होतंय, धरा बरं रस प्या, रस प्या. तेव्हा त्या मावशी बोलतात, नाही गं बाई, माझ्याकडे रस प्यायला पैसेच नाही. तेव्हा मीरा बोलते, हो मावशी, मी काही तुमच्याकडनं पैसे घेणार आहे का? प्या बघू रस, तुम्हाला बरं वाटेल, प्या. असे म्हणून आता मीरा त्या मावशींना थोडासा रस पाजते. तेव्हा आता त्या मावशी लगेच मीराचा हात हातात घेतात आणि म्हणतात, पोरी खरंच ज्या घरात जाशील त्या घराची भरभराट करशील, तुझ्यावर जबाबदारी पडतील, कर्तव्य असेल, पण मात्र तू योग्य पद्धतीने निभावशील. आणि हो, तुझा जोडीदार प्रत्येक परीक्षेत तुझी साथ देईल. आणि हो, खूप प्रेम करणारा असेल बरं का तो, कायम तुझी आणि त्याची जोडी बरोबरच असेल. तर आता लगेच मीरा म्हणते, हो हो मावशी, सगळं ठीक आहे, तुम्ही रस पिऊन घ्या. आणि हो, माझा जोडीदार मिळायला मी अजून लग्न कुठे केलं आहे, आणि हो, तसं पण मला लग्न करायचंच नाही आहे बरं का. तेव्हा मावशी बोलतात, अगं तुला जरी नसेल करायचं पण तुझ्या नशिबात लग्नाचा योग लवकरच आहे बरं का. आणि हो, तुझा जोडीदार तुझ्या आयुष्यात आलाय पण. आता मात्र मीराचे बाबा त्या मावशीकडेच बघू लागतात, कारण आपल्या मुलीचा लग्न लवकरच होणार आहे हे ऐकून त्यांना आनंद झालेला असतो. तर आता सत्यजितचे बाबाही मीराकडे एकटक बघत असतात, कारण आपल्या सत्याला अशीच बायको हवी, मला अशीच सून हवी, असे ते आता त्यांच्या मित्राला बोलत असतात. तर आता मीराचा स्वभाव त्यांना खूपच आवडलेला असतो. तेव्हा ते त्यांच्या मित्राला बोलतात, खरंच माझ्या सत्यजितसाठी अशीच बायको मी त्याला शोधणार आहे.
त्यानंतर इकडे आता सत्यजितच्या घरी त्याची आई आणि पंकज दोघेही जेवणाच्या टेबलावरती बसलेले असतात. तर पंकज जेवण करत असतो तेव्हा त्याची आई बोलते, आज ना तुझ्या बाबांनी वीस हजार रुपये काढले. तेव्हा लगेच पंकज बोलतो, हो का आई, मग मला पाच हजाराची गरज होती, दे ना. तेव्हा त्याची आई बोलते, अरे माझ्याकडे कुठे, त्यांनी काढले, मी त्यांच्या मोबाईलवरती मेसेज बघते ना चोरून चोरून, एवढं तरी कळतं किती पैसे काढतात काय, पण कशाला काढले असेल, असे पंकज म्हणू लागतो. तेव्हा त्याची आई बोलते, मला असं वाटतंय मला ना एखादा सोन्याचा दागिना देतील, कारण मी खूप मागे लागले ना त्यांच्या, बहुतेक असंच असेल. तेव्हा पंकज म्हणतो, काय माहिती कशासाठी काढले. तेव्हा आता ती लगेच बोलते, आणि तुला नोकरीला नाही जायचं का, नोकरी वगैरे गेली की काय तुझी? तेव्हा तो बोलतो, हो थोडक्यात गेल्यातच जमाय. तर आता लगेच त्याची आई म्हणते, काय म्हणजे तुझी नोकरी गेली? तेव्हा लगेच पंकज म्हणतो, आई हे बघ, मला ना एक मैत्रीण मिळाली आणि तिने मला बिझनेस करायला सांगितलंय, मग मी बिझनेस करून मोठा होणार आहे. तेव्हा आता तो आईला स्वप्न दाखवतो. आता त्याची आईही बाबड्याच्या बाजूने स्वप्नात रंगून जाते आणि म्हणते, हो हो तू बिझनेसच कर. तेवढ्यात आता सत्या येतो. तर त्याची आई म्हणत असते, अरे बाबड्या घे ना तुला अजून काहीतरी. पंकज लगेच बराचसा भात ताटात ओतून घेतो आणि ते उष्ट ताट सत्यजितच्या जागेवरती ठेवतो आणि त्याच्या आईला खुणवतो, आता बघ उष्ट खायला लावतो की नाही याला. मग आता हे सगळं सत्यजितच्या बाबांनी लांबून बघितलेलं असतं. तर आता सत्यजित आधी देवाला नमस्कार करतो आणि मग जेवणाच्या खुर्चीवरती बसतो. तर आता लगेच त्याचं उष्ट ताट आपल्याला दिलंय हे त्याला लगेच समजतं. तेव्हा सत्यजित बोलतो, मला हे खायचं नाही या. तेव्हा त्याची आई बोलते, काय झालं तुला खायला, खाय ना, काय झालंय, त्यात काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा सत्यजित बोलतो, हे याचं उष्ट ताट आहे, मला माहिती आहे, मी ओळखलंय. तेव्हा लगेच आता त्याची आई बोलते, अरे त्याच्याकडे जेवढा भेजा आहे ना तेवढा तुझ्याकडे नाही आहे आणि त्याचं उष्ट खाल्लं तर तेवढीच अक्कल येईल तुला. तर आता सत्यजित बोलतो, एवढी अक्कल आहे का याच्याकडे? मग लगेच आता सत्यजित ती जेवणाची कढई असते ना तीच उचलतो आणि त्यात जेवायला लागतो. तेव्हा लगेच त्याची आई बोलते, अरे काय करतोयस तू, त्या कढईत जेवतोय, मी काय खाऊ आता? तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, आता सगळ्या घरच्यांचीच अक्कल मी खातोय ना, मग काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा आता लगेच त्याची आई बोलते, अहो तुम्ही काय बघत बसले, बोला ना त्या सत्यजितला काहीतरी. तेव्हा त्याचे बाबा बोलतात, तुम्ही दोघांनी सुरुवात केली ना, मग मी का मध्ये पडू, तुमच्या तोंडी लागणं कुणाला जमणार आहे? पंकज लगेच सत्यजितवर ओरडतो. तेव्हा सत्यजित बोलतो, तुला खायचा आहे भात, थांब थांब मी देतो. मग आता त्याचा उष्टा एक घास त्याच्या बळजबरीने नरड्यात कोंबत असतो. तेव्हा त्याची आई त्याला सोडवण्याचा प्रयत्न करत असते. मग लगेच सत्यजितचे बाबा बोलतात, सत्या सोड त्याला, जाऊ दे. तर आता सत्या तिथून निघून जातो. तेव्हा लगेच त्याची आई त्याच्या बाबांना बोलते, हा ना पनोती आहे पनोती, कुठपर्यंत आपल्या घरात राहणार आहे काय माहिती, याचं सत्यजित नाही सत्यानाश नाव ठेवायला पाहिजे नव्हतं हा, आणि हा कधीही सुधारणार नाही आहे. पंकज जा तू तुझ्या कामाला, असे म्हणून आता पंकज इकडे बाहेर येतो. आता मात्र पंकजला सत्याचा खूपच राग आलेला असतो. तेव्हा तो त्याच्या मित्रांना फोन करतो आणि म्हणतो, एक इनलिगल काम करायचं आहे, हो त्याचे पैसे पण मिळतील आणि पार्टी पण होईल. आता सत्यजितच्या भावाने त्याचं गॅरेज तोडण्याची सुपारी गुंडांना दिलेली असते. तर इकडे आता मीराची गाडी बंद पडलेली असते. आता ती सत्यजितच्या गॅरेजवरती गाडी लोटत घेऊन आलेली असते. आता मात्र मीराला बघताच त्याचे मित्र बोलतात, अरे बापरे, हा धूमकेतू आहे धूमकेतू, आता हिने जर आपल्याला ओळखलं तर. मीरा बोलते, अरे मी तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय. त्याचे मित्र बोलतात, हो आम्ही ना इथेच गॅरेजमध्ये काम करत असतो, बसा बसा ना बसा इथे. तिला खुर्ची देतात. आता मात्र मीरा बघतच असते. तेव्हा एक मित्र बोलतो, काही घेणार का, पिणार का तुम्ही? तेव्हा लगेच दुसरा मित्र बोलतो, अरे दिवसा ढवळ्या प्यायला सांगतोय का? तेव्हा तो मित्र बोलतो, नाही नाही, चहा कॉफी वगैरे काही हवं आहे का हे विचारतोय मी. मीरा बोलते, नाही नाही मला काही नको आहे, माझी गाडी बंद पडली ना तेवढं बघा ना. तेव्हा लगेच त्याचे मित्र बोलतात, हो हो डॉक्टर येतीलच आता. तेव्हा मीरा बोलते, डॉक्टर? मग लगेच ते बोलतात, हो ओ पी डी गॅरेज आहे ना हे, आमचे डॉक्टर येतच आहे. तेवढ्यात आता सत्याची एंट्री होते. तर आता लगेच सत्याचं तोंड पाठीमागं असतं, त्यामुळे मीराला काही त्याचा चेहरा दिसत नाही. मग आता त्याचा मित्र लगेच त्याचा डॉक्टरचा कोट नेऊन देतात. सत्या आता तो कोट घालतो आणि गाडीकडे बघत असतो आणि म्हणत असतो, अरे बापरे, गाडीचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, कुणाची गाडी, अजिबात काळजी घेत नाही दिसत या गाडीचा मालक कोण आहे तो. तर त्याचा मित्र आता कानात बडबडू लागतो, अरे धूमकेतू धूमकेतू. तर आता सत्या म्हणतो, कानात काय बडबडतोय, स्पष्ट नाव सांग ना. आता मात्र लगेच तो मीराचा चेहरा बघतो. दोघेही आता एकमेकांचा चेहरा बघून जोरात ओरडतात, तू. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल सत्यजितच्या भावाने जे गुंड पाठवलेले असतात ते आता तोडफोड करून निघून जातात. तर पोलीसही येऊन आता सत्याला पकडतात आणि इनगी इनलिगल गॅरेज चालवतात असं म्हणतात. आता मात्र सत्यजित पोलिसांनाही आवरत नसतो. तेव्हा लगेच मीरा बोलते, काय माणूस आहे, पोलिसांना पण आवरत नाही. तर आता सत्यजितचे बाबा तिथे येतात आणि म्हणतात, अरे सत्या काय करतोय तू? तेव्हा सत्या आता रडू लागतो आणि म्हणतो, कोणीतरी माझं गॅरेज मोडलंय आणि इनलिगल काम करतोय असं म्हणतात. तेव्हा सत्यजितचे बाबा बोलतात, काळजी करू नको, मी तुझ्यासाठी एका ठिकाणी नोकरी बघितली, उद्या तुला नऊ वाजता पोचायचे बरं का तिथे. तर आता सत्यजित तिथे रात्री दारू पिऊन झोपलेला असतो. तेव्हा त्याची आई आणि पंकज बोलतात, हा आणि नऊ वाजता नोकरीला शक्यच नाही, हा कधीही नोकरी करू शकत नाही. तेव्हा त्याचे बाबा बोलतात, त्याने मला वचन दिलंय आणि तो माझा शब्द पाळणारच. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.